नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
आपणा सर्वांना मराठी भाषेच्या भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपली राजभाषा मराठी आहे महाराष्ट्राची. ज्या राजभाषेचा वापर आपण दैनंदिन व्यवहारामध्ये करतो, त्याचबरोबर राज्य व्यवहारामध्ये करतो, त्या भाषेबद्दल आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे आणि भाषेची महती आपल्याला माहिती असली पाहिजे. आत्ताच आपल्या एका विद्यार्थिनीने या ठिकाणी मराठी भाषेचा इतिहास थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये मराठी भाषा ही किती प्राचीन आहे किंवा किती जुनी आहे याच्याबद्दल जे संशोधन झालं आहे त्यानुसार मराठी भाषा ही साधारणतः 2400 वर्षापासून या देशात म्हणा किंवा या महाराष्ट्रामध्ये बोलली जाते. मराठी भाषेचा इतिहास हा टप्प्याटप्प्याने पाहावा लागतो. मराठी भाषेतला पहिला ग्रंथ लीळाचरित्र चक्रधर स्वामींनी लिहिला, त्यावेळेला ती प्राकृत मराठी आहे. आणि प्राकृत मराठी कुठलीही भाषा जी असते तिची सुरुवात म्हणा किंवा तिचा उगम जो आहे ते आपल्याला निश्चित असा कालखंड सांगता येत नाही की या दिवसापासून त्याची सुरुवात झाली. ती काय अचानक जन्माला येणारी गोष्ट नसते, तर प्रत्येक भाषा ही कालौघात चंद्रकलेप्रमाणे हळूहळू विकसित होत जाणारी गोष्ट आहे. भाषा प्रवाही असते, जशी नदी प्रवाही असते त्याप्रमाणे भाषाही प्रवाही असते. ती जिथून जिथून वाहते त्या त्या ठिकाणी सुपीकता निर्माण करणं हे जसं नदीचा गुणधर्म आहे, तसं भाषेचं देखील ज्या ज्या ठिकाणी ती भाषा जाते त्या त्या ठिकाणी आपले गुणधर्म ती आजूबाजूला पेरत असते. आणि त्यातून भाषा ही फक्त बोलण्याचं साधन नव्हे, तर भाषा ही संस्कृतीचं वहन करणारी एक नदी असं म्हणायला हरकत नाही. भाषा ही आपल्यासोबत आपली संस्कृतीही नेत असते, ती एकाच ठिकाणी राहत नाही. नदीला ज्या ठिकाणी वाट मिळेल त्या ठिकाणी ती जात असते, तशीच भाषा देखील जिथे जिथे वाट मिळेल त्या त्या ठिकाणी ती जात असते. मग नदीचा प्रवाह प्रवाहित ठेवण्याचं काम कोणाचं आहे, तर मराठी बोलणाऱ्या किंवा कुठल्याही भाषेचे जे काही भाषिक असतात ते भाषिक लोक ज्या ज्या ठिकाणी जगामध्ये जातील त्या त्या ठिकाणी ती भाषा आपल्यासोबत नेत असतात. मराठी किती देशांमध्ये बोलली जाते असं तुम्हाला वाटत असेल? म्हणजे मराठीचे लोक सापडतात, मराठी भाषा बोलली जाते, मराठी भाषेबद्दलचे कार्यक्रम तिथे आयोजित केले जातात, असे जगातल्या किती देशात होत असेल? किती? 113 देशांमध्ये मराठी भाषेचे अनेक प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्या ठिकाणी मराठी भाषिक लोक आहेत आणि ते मराठी भाषिक लोक वारंवार एकत्र येऊन वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक किंवा भाषेसंदर्भातले कार्यक्रम आयोजित करतात. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की इस्रायलसारखा देश जो तुम्ही पाहिलाही नसेल त्या देशामध्ये मराठी बोलणारे लोक आहेत आणि त्यातही विशेषतः त्या इस्रायलमध्ये तळ्यामध्ये राहून गेलेले लोक देखील इस्रायलमध्ये राहतात. तुम्हाला हे माहिती आहे?
आणि ते लोक इथे जन्माला आले, इथे लहानाचे मोठे झाले आणि जरा समजायला लागल्यानंतर अचानक ते इस्रायलला जे गेले ते तिकडचेच रहिवासी झाले, कारण इस्रायल हा त्यांचा मूळ देश होता. त्या लोकांना ज्यू लोक असं म्हणतात, जे जगभरात होते आणि ते तळ्यात सुद्धा होते. त्या तळ्यात असणाऱ्या ज्यू लोकांना तळ्याबद्दलचा सार्थ अभिमान आहे असं त्यांच्या बोलण्यातून वारंवार येतं. तुम्ही म्हणाल तुम्हाला कसं कळालं? तर ABP माझा हे चॅनल तुम्ही बघत असाल ना टीव्हीवर. काही वर्षापूर्वी ABP माझा या टीव्ही चॅनलवर इस्रायलमध्ये मराठी बोलणाऱ्या लोकांची मुलाखत त्या चॅनलच्या एका पत्रकाराने तिथे जाऊन घेतली. तिथे जाऊन त्यावेळेला जे काही मराठी जन त्या ठिकाणी जमा झाले होते, म्हणजे इस्रायलमधले ज्यू लोक जे मराठी भाषा ज्यांची मातृभाषा आहे असं ते अभिमानाने सांगतात, तिकडची भाषा वेगळी आहे परंतु ते मराठी आपली मातृभाषा असं सांगतात. अशा ज्यू लोकांनी त्यावेळेला त्यातल्या बऱ्याच लोकांनी, आणि तो जवळजवळ अर्धा तासाचा कार्यक्रम होता, त्यातली वावेकर सर 15 ते 20 मिनिट ते लोक तळ्याबद्दल बोलत होते. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की नाही? टाळ्या वाजवा यासाठी. जे लोक तळ्यातून तिकडे गेले त्या लोकांनी त्यावेळेला ABP माझाशी बोलताना असं सांगितलं की तळ्यामध्ये आमचं बालपण गेलं आणि मग तळ्यापर्यंत जाण्याचा मुंबईपासूनचा रस्ता, इथपासून त्यांनी जे वर्णन सुरू केलं, तळ्यातले त्यांचे बालमित्र कोण आहेत, कसे ते कुठे कुठे खेळायचे, तळगडाबद्दल त्यांनी माहिती सांगितली, इथल्या असणाऱ्या कुड्याच्या लेणीबद्दल माहिती सांगितली, इथे असणाऱ्या आपल्या मुरुडच्या समुद्री किल्ल्याबद्दल माहिती सांगितली, इथल्या कोकणातल्या वातावरणाबद्दल, निसर्गाबद्दल अनेक गोष्टी त्यांनी भरभरून सांगितल्या. जसं एखादं लहान मूल लहानपणीच दुसरीकडे जातं आणि त्याच्या बालपणाच्या गोष्टी अचानक त्याला आठवतात मोठा झाल्यानंतर, आणि त्याला जसं भरून येतं ना तसं त्या लोकांनाही भरून आलं. ही भाषेची महती आहे. ते म्हणतात की आमची मातृभाषा, इथली आमची राष्ट्रभाषा काही असो, पण आमची मातृभाषा ही मराठी आहे असं अभिमानाने सांगणारे ते लोक आजही मराठीतलं वृत्तपत्र तिकडे चालतं, तुम्हाला ठाऊक नसेल, इस्रायलमध्ये मायबोली नावाचं मराठी वृत्तपत्र ही लोक तिथे चालवतात आणि त्याचं संपादन करणारी व्यक्ती सुद्धा तळ्यातलीच आहे.
मायबोली. नोहा मसीह.
हा, तर या गोष्टींचा आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे की विदेशात मराठी पोचली, मराठीबरोबर आपला तळाही पोचला है ना. इस्रायलमध्ये मराठी आपले जे लोक आहेत आता इथे असणारे, ते किती लोक इस्रायलला जातील माहित नाही, परंतु जे लोक गेलेले आहेत त्यांनी तळा आणि तळ्याचा सगळा वारसा पण तिकडे नेला आणि आपल्या गावाची महती तिथपर्यंत गायली जाते. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे भाषा जिथे जिथे जाते तिथे तिथे आपली पदचिन्ह घेऊन जाते, आपली संस्कृती घेऊन जाते, तिथल्या लोकांचा सहवास घेऊन जाते. ज्यू लोकांचं दुसऱ्या महायुद्धामध्ये जर्मनीसारख्या देशामध्ये इतका छळ झाला, त्या लोकांनी वैतागून इस्रायलची म्हणजे इस्रायल जो आज देश आहे, आम्हाला कुठली तरी म्हणजे त्यांचा पूर्वीचा देश तोच होता, परंतु त्यांनी पुन्हा त्या देशाची मागणी केली, त्यांना हाकलून देण्यात आलं होतं तिथून आक्रमकांनी.
तर त्यामुळे ते विस्थापित झालेले होते. पुन्हा त्या देशाची भूमी आम्हाला मिळावी असं जागतिक समुदायाकडे मागणी केली आणि ती मागणी दुसऱ्या महायुद्धानंतर मंजूर झाली. त्याचं कारण महत्त्वाचं होतं, लाखो ज्यूंची कत्तल हिटलरसारख्या हुकुमशहाने जर्मनीमध्ये दुसऱ्या महायुद्धाच्या काळात केली आणि मग तो देश निर्माण झालेला. तर तो देश मिळाल्यानंतर जगभरात जे ज्यू होते त्या जगभरातल्या विस्थापित असणाऱ्या ज्यूंपेक्षाही सगळ्यात जर कुठल्या देशात राहून ज्यू लोक परत इस्रायलमध्ये गेल्यानंतर त्या देशाबद्दल अभिमानाने सांगतात तर तो एकमेव भारत देश आहे. भारत देश आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्राने या लोकांना खूप भरभरून प्रेम दिलं असं ते लोक आजही जुन्या आठवणी काढताना सांगतात. अतिशय सुमधुर मराठी गाणी ती लोक म्हणतात, कविता म्हणतात, पोवाडे गातात, सगळ्या गोष्टी सांगतात. शिवाजी महाराजांबद्दल भरभरून बोलतात. तुम्हाला माहीत नसेल एवढा इतिहास महाराजांचा इस्रायलमधल्या लोकांना माहिती आहे. हे फक्त इस्रायलमधली गोष्ट नाही, ही गोष्ट अनेक देशांमध्ये, मी सांगितलं 113 देशांमध्ये मराठी लोक जिथे जिथे गेले तिथे आपली संस्कृती घेऊन गेले. तुम्हाला अचानक अमेरिकेच्या न्यूयॉर्क सारख्या मोठ्या गजबजलेल्या शहरामध्ये एखादी स्त्री जर नऊवार साडी घालून, नथ वगैरे घालून, आता जशा मुली आल्या ना, अशा प्रकारचा सगळा मेकअप करून एखादी मुलगी किंवा एखादी स्त्री जर त्या रस्त्यावरनं चालताना दिसली तर तुम्हाला कसं वाटेल? बघायला कसं वाटेल आपल्याला? आपल्याला छान वाटेल ना. पण सगळे ते परदेशी लोक जे तिथल्या महिला ते मिडी स्कर्ट वगैरे काय किंवा जीन्स पॅन्ट वगैरे घालणाऱ्या त्या वळून वळून त्या महिलेकडे बघतात आणि अशी साडी आम्हाला पण घालायला शिकवाल का असं त्या महिलेकडे मागणी करतात आणि ती महिला त्यांना शिकवते. ते हौशीने ती नऊवारी साडी नेसतात, नथ घालतात आणि त्याचं आपलं फोटो सेशन करून घेतात आणि ते फोटो त्यांच्या वेगवेगळ्या सोशल मीडियावर टाकतात. हेही मराठीचं महत्त्व अशाही पद्धतीने पोहोचवता येऊ शकतं. वेगवेगळे लोक वेगवेगळ्या परीने प्रयत्न करत असतात. तुम्ही कुठले इथपासून सुरुवात होते मग मराठी भाषेची महती. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी अनेक लोकांनी जे प्रयत्न केले त्यात सगळ्यात आपल्याला अभिमानाची गोष्ट मराठीसाठी किंवा महाराष्ट्रासाठी काय आहे? महाराष्ट्राचा अभिमान काय आहे? छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठीसाठी काय केलं असं तुम्ही म्हणाल, राजा होते ते, लढाया करायचे एवढंच आपल्याला माहिती आहे, घोड्यावरून इकडून तिकडे आणि मग हा किल्ला जिंकला तो किल्ला जिंकला एवढं आपल्याला माहिती आहे. परंतु एक राजा म्हणून सर्व अंगांनी महाराजांचा अभ्यास केला पाहिजे. महाराजांचं राजकारण कसं होतं, महाराजांचं कार्यालयीन कामकाज कसं होतं, महाराजांनी सामान्य जनतेसाठी काय केलं, शेतकऱ्यांसाठी काय केलं, गोरगरीब मजुरांसाठी काय केलं, सर्व पुढच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी काय तरतूद करून दिली, या सगळ्या गोष्टींचा सखोल अभ्यास करता येईल. पण मराठी भाषा संवर्धनासाठी महाराजांनी काय केलं, त्या काळामध्ये सामान्य लोक मराठीतून बोलत होते. म्हणजे महाराजांच्या काळातली गोष्ट सांगतोय, इकडे लक्ष द्या, महाराजांच्या काळातली गोष्ट सांगतोय की त्या काळामध्ये सामान्य लोक हे त्यांची जी बोली भाषा होती ती मराठी भाषा होती, परंतु राजभाषा जी होती तिच्यामध्ये महाराजांनी जेव्हा लहान होते महाराज त्यावेळेला बरीचशी पत्रव्यवहार जो होता तो फारसी भाषेतून व्हायचा आणि हळूहळू नंतर महाराजांनी ते मोडी लिपीमध्ये आणलं आणि मग स्वराज्याची भाषा ही मोडी लिपी झाली. मोडी लिपी आपण जशी मराठी बोलतो त्यापेक्षा जरा प्राकृत मराठीकडे झुकणारी असा तिचा बाज होता. लिहिण्याची पद्धत थोडी वेगळी होती, परंतु मोडी लिपीमधून राज्यकारभार होत असे आणि बोलीभाषा मात्र मराठीच होती. आणि ती मराठी संवर्धित व्हावी यासाठी महाराजांनी त्या काळामध्ये आदेश दिलेला आहे आपल्या मंत्रिमंडळाला. ज्यावेळेला राज्याभिषेक झाला त्यानंतर लगेचच महाराजांनी मराठीकडे आपला मोर्चा वळवला आणि त्यांनी सांगितलं की आपल्या मराठीला संवर्धित करण्यासाठी राजभाषा कोश तयार करण्यात यावा. मला वाटतं भारताच्या इतिहासात म्हणा किंवा जगाच्या इतिहासात आपल्या स्वतःच्या भाषेसाठी संवर्धन करण्याची अशा प्रकारचे आदेश देऊन ती गोष्ट करून घेणारा महाराष्ट्रातलाच नाही तर जगातला हा पहिला राजा असेल की ज्याने अशा प्रकारची गोष्ट करून घेतली आणि आपला स्वतःचा राज्यभाषा कोश तयार करून घेतला, ज्यामध्ये जवळपास त्यावेळेला 1300 शब्द समाविष्ट करण्यात आले जे मराठी, शुद्ध मराठी होते, जे कुठल्याही भाषेतून घेतलेले नव्हते. कारण की त्यावेळची जी मराठी होती ना त्यामध्ये फारसी भाषा होती, पोर्तुगीज भाषा घुसलेली होती, उर्दू भाषेचे शब्द होते, असे अनेक भाषांचं मिश्रण त्यामध्ये होतं. त्यामुळे तिचं शुद्धीकरण आवश्यक होतं. प्राकृत मराठी जी आहे ती आपलं उगमस्थान आहे. मराठीचा जन्म कुठे झाला असं म्हणतात तर ते जर बघायला गेलं तर उत्तरेकडे सातपुडा पर्वताच्या रांगेमध्ये मराठीचा जन्म झाला असं सांगतात. आता सातपुडा रांगेमध्ये कुठली भाषा बोलली जाते, मराठीची कोणती बोली भाषा आहे तर अहिराणी ही भाषा आहे. तिकडे खानदेश हा प्रदेश आहे. खानदेश या शब्दाचा जो मूळ शब्द आहे तो आहे कानदेश, म्हणजे कान्हाचा देश. कान्हा म्हणजे कोणाला म्हणतात कान्हा? श्रीकृष्ण. तर श्रीकृष्ण आणि त्यांची जी काय त्यावेळेला त्यांची जी जनता, त्यांची जी प्रजा होती श्रीकृष्णाची, त्यावेळेला ते लोक जे आहेत श्रीकृष्णाचे जे काही समाज बांधव होते किंवा त्यावेळेला ते फिरत फिरत त्यांना अहिर लोक असं म्हटलं जातं. काय? अहिर. तर ते अहिर लोक त्या ठिकाणी बरेच काळ वास्तव्यास होते, म्हणून त्या प्रदेशाला सातपुडा पर्वताच्या भागाला कानदेश असं संबोधलं जायचं जुन्या काळामध्ये आणि आता त्याला खानदेश असं म्हटलं जातं. त्यांची जी अहिराणी भाषा आहे त्या अहिराणी भाषेमध्ये हिंद आर्य भाषेचा समावेश होतो. आर्य लोक सगळ्यात सुरुवातीला हिंदू संस्कृती जी आहे तिचे मूळ पुरुष कोण आहेत? सगळे आर्य संस्कृतीचे लोक आहेत. म्हणजे आर्य जे आले आपल्याकडे त्यांनी सिंधू नदीच्या काठावर जी काही संस्कृती वसवली तिचे ते सगळे तिथून मग आपली सिंधू संस्कृतीचं हिंदू संस्कृती असं झालं. आणि हिंद आर्य, ते आर्य जे बोलायचे ते शब्द आणि हिंदीचे काही शब्द म्हणजे हिंदचे शब्द हे त्या अहिराणी भाषेमध्ये आहेत. आणि अहिराणी आजची जी बोलली जाते त्या अहिराणीमध्ये हिंदी, मराठी आणि गुजराती या तिन्ही राज्यांचा समावेश म्हणजे तिथल्या भाषांचा समावेश बऱ्यापैकी होतो. आता आम्ही सुद्धा लहानपणापासून अहिराणी बोललो. अहिराणी ही आमची मातृभाषा, बोलीभाषा आहे मराठीचीच एक उपभाषा म्हणूया तिला, तर ती आमची आहे. त्यामध्ये गुजराती शब्द येतात, हिंदी शब्द येतात आणि मराठीचे शब्द जे आहेत मूळ ते आहेतच.
तर आम्हाला बऱ्यापैकी गुजराती कळू शकतं, कारण त्यामध्ये अहिराणीमध्ये ते शब्द काही आहे. छे हा शब्द आम्ही शे असा वापरतो, छे म्हणजे आहे, है ना. तशा प्रकारे तो थोडासा अपभ्रंशित होऊन अहिराणीमध्ये आला. तर अहिराणी हे मराठी भाषेचं त्यावेळचं मूळ मानलं जातं. सातपुडा पर्वतापासून म्हणजे उत्तरेकडील सातपुडा पर्वतापासून पश्चिमेकडील कावेरी नदीपर्यंत मराठीचा विस्तार होत गेला आणि तिचा विकास जो झाला तो दक्षिण भागामध्ये झाला. म्हणून आपण दख्खन म्हणतो. महाराष्ट्राला काय म्हटलं जातं? दख्खनचं पठार म्हटलं जातं. तर या पठारावर मराठीचा सगळ्यात जास्त विकास झाला आणि ही भाषा अगदी काश्मीरच्या खोऱ्यापासून, परवा तुम्ही भारतीय साहित्य संमेलन बघितलं का? अखिल भारतीय साहित्य संमेलन मराठीचं कुठे झालं सांगा जरा.
कुठे झालं रे?
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे झालं? कोण सांगेल उत्तर? देशाची त्या ठिकाणी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडलं. त्या मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी ज्या मंचावर भारताचे पंतप्रधान त्या ठिकाणी उपस्थित होते, स्वागताध्यक्ष म्हणून शरदचंद्रजी पवार साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते, मराठी भाषे त्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा त्या ठिकाणी उपस्थित होत्या, तिथले संयोजक वगैरे सगळे असे मोठी मोठी मंडळी उपस्थित होते. आणि सभागृहामध्ये खूप महाराष्ट्रातून गेलेले खूप तज्ज्ञ, वेगवेगळ्या क्षेत्रात मोठे मोठे लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. अशा स्टेजवर एका काश्मीरी मुलीने पसायदान ज्ञानेश्वरांचं, संत ज्ञानेश्वरांचं जे पसायदान आहे ते आणि महाराष्ट्र गीत जे आता मुलींनी म्हटलं आपल्या, हे महाराष्ट्र गीत काश्मीरी मुस्लिम मुलीने अतिशय सुंदर पद्धतीने आणि अतिशय ताल ठेक्यासह सुमधुर आवाजामध्ये ते म्हटलं आणि संपूर्ण सभागृह मंत्रमुग्ध झालं की एक परराज्यातली, म्हणजे उत्तरेकडचं सगळ्यात पहिलं राज्य आपलं कोणतं लागतं? काश्मीर. त्या काश्मीरहून आलेल्या मुलीने मराठीत इतक्या सुगम पद्धतीने, छान पद्धतीने आपलं राज्यगीत आणि पसायदान म्हटलं. संत ज्ञानेश्वरांनी मराठी सामान्य जनतेची बोलीभाषा जी आहे तिच्यामध्ये गीतेसारखं जे काही तत्वज्ञान संस्कृतमध्ये होतं ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. म्हणजे एक प्रकारे कुठेतरी बंधारा होता मराठी भाषेच्या प्रवाहासाठी, तो जो काही छोटासा एक त्याला आपण म्हणतो ना कुठेतरी पाणी तुंबतं तर एखादा गोळा बसलेला असतो तिथे चिखलाचा म्हणा किंवा कचऱ्याचा, तो काढला की ते पुन्हा ते पाणी खळखळ व्हायला लागतं. तसं संत ज्ञानेश्वरांनी खूप मोठं काम करून ठेवलं, ते म्हणजे मराठीला प्रवाहित करण्याचं काम. जे संस्कृतमध्ये अडकलेलं ज्ञान होतं त्यातला थोडासा अडथळा बाजूला केला आणि लोकांच्या बोलीभाषेमध्ये ते ज्ञान आपल्याला ज्ञानेश्वरीच्या रूपाने दिलं. संत ज्ञानेश्वरासारख्या इतक्या महान विभूती, लीळाचरित्रामध्ये चक्रधर स्वामींसारख्या महान विभूती आणि पुढे मराठीच्या अनेक साहित्यिकांची जी काही मांदियाळी आपल्याला बघायला मिळते ती जर पाहिली तर कुठल्याही राज्यभाषेत जेवढं साहित्य आहे त्यातलं सर्वात समृद्ध साहित्य हे मराठी भाषेमध्ये आहे. याचा सार्थ अभिमान तुम्हाला असला पाहिजे. आणि जाता जाता मी एक छोटंसं असाइनमेंट, ज्याला गृहपाठ म्हणतात ना, गृहपाठ करता की नाही तुम्ही? करता ना? सगळ्यांनी आजच्या दिवस असं ठरवा की घरी गेल्यावर सुद्धा, मग तुम्हाला वेडं म्हटलं कोणीतरी चालेल, वेडं म्हणण्याची काही गरज नाही ना, मातृभाषा आहे तुमची मराठी आहे ना. आज एकही शब्द तुम्ही इंग्रजीत बोलणार नाही. अगोदर हे सांगा, याला काय म्हणतात? मराठीत काय म्हणतात? दूरध्वनी म्हणतात का? <laughs> सुरुवात, याला काय म्हणतात? याला काय म्हणतात? कॉलर. हा पण इंग्रजी शब्द. आता बघा, मोबाईल इंग्रजी शब्द आहे, पेन इंग्रजी शब्द आहे, कॉलर इंग्रजी शब्द आहे, हा शर्ट आहे हा पण इंग्रजी शब्द आहे, पॅन्ट आहे ती पण इंग्रजी शब्द आहे, बेल्ट आहे तो पण इंग्रजी शब्द. किती इंग्रजी शब्द आपण रोजच्या रोज भरमसाठ वापरतो. इंग्रजीत किती मराठी शब्द वापरतो सांगा? परकी भाषा आहे तरी तिच्यात आपण मिश्रण करत नाही, आपल्या भाषेत मात्र सगळी सरमिसळ. असं का? छत्रपती शिवाजी महाराजांना जे वाटलं ना की या भाषेमध्ये झालेलं हे सगळी जी भेसळ आहे ती काढायची, आणि म्हणून राज्यभाषा कोश त्यांनी सिद्ध केला आणि तो राज्याला अर्पण केला, त्यांच्या स्वराज्यासाठी ते कामात आला. त्याच भाषेतून तशाच पद्धतीने पुढची पत्र अतिशय शुद्ध मराठीमध्ये ती लिहिली गेली. या पद्धतीने आपलंही काहीतरी थोडंसं शुद्धीकरण झालं पाहिजे की नाही आपल्या मराठीचं. आजच्या आपल्या मराठीत इंग्रजी शब्द येतात, इंग्रजीत जास्त येतात. आपल्याला इंग्रजी येत नाही पण इंग्रजी शब्द भरमसाठ वापरतो आपण. आपली आजी सुद्धा तिला कधी शाळेत गेलेली नसेल पण ती सुद्धा इंग्रजी शब्द वापरते. माचीस आण ग बाई, है ना, माचीस इंग्रजी शब्द आहे. कितीतरी इंग्रजी शब्द, टेबल, खुर्ची हे सगळे इंग्रजी शब्द आहेत. याला पर्यायी शब्द काय आज विचार करा. आणि जे जे इंग्रजी शब्द आला त्याला पर्यायी शब्द सुचत नसेल लिहून काढा वहीमध्ये. हे तुमचा आजचा काय आहे? तर खऱ्या अर्थानं तुम्ही मराठी भाषा दिन साजरा केला असं आपल्याला म्हणता येईल. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल वावेकर सर आणि बागुल सर सर्व स्वयंसेवकांचे आभार.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.